आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
कासेगाव शिक्षण संस्थेच्या ब्रह्मदास विद्यालय बेलवडे बुद्रुकच्या शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार सोहळा पार पडला व नुकत्याच निकाल लागलेल्या पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत विद्यालयाने यश संपादन केले. विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे आणि त्यांना त्यांचे माध्यमिक शिक्षण सुरू ठेवण्यासाठी प्रोत्साहित करणे. पात्र विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी 7,500 रुपयेप्रमाणे शिष्यवृत्ती 4 वर्षे मिळते. पात्र होण्यासाठी विद्यार्थ्यांना मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी यांसारख्या विषयांवर समावेश असलेली लेखी परीक्षा उत्तीर्ण करणे आवश्यक असते. शिष्यवृत्ती परीक्षेत विद्यालयामधील कालवडे गावचा विद्यार्थी विराज रवींद्र थोरात, बेलवडे गावची वैष्णवी शिवाजी पवार तर कासार शिरंबे गावचा शौर्य राजाराम पावणे यांनी ग्रामीण विभागातील गुणवत्ता यादीत स्थान पटकावत विद्यालयाच्या नावलौकिकात भर टाकली. आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत विराज याने जनरल यादीत 188 गुण मिळवीत सर्वसाधारण गटात 6वे स्थान पटकावले, तर वैष्णवी हिने जनरलमध्ये 206 गुण मिळवीत गुणवत्ता यादीत 111वे स्थान पटकावले. पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत शौर्य राजाराम पावणे यांनी 244 गुण मिळवीत सर्वसाधारण गटात 137वे स्थान पटकावून शाळेच्या नावलौकिकात भर टाकली. शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांना विद्यालयाचे मुख्याध्यापक SY Mane, ज्येष्ठ शिक्षक JB Mane, विभाग प्रमुख JC Mane व पाचवी विभाग प्रमुख सुवर्णा जाधव तसेच सहाय्यक शिक्षक GV Randive, NK Mali, VP Mote, GA More, SD Wable, PT Patil, ND Mahapure, ज्येष्ठ शिक्षिका VR Attar यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापक SY Mane, कार्याध्यक्ष JB Mane, उपकार्याध्यक्ष AJ Khandekar तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष भगवान मोहिते, अंकुश मोहिते, सरपंच सुशांत मोहिते, मानसिंग मोहिते, मारुती मोहिते तसेच दादासो पवार, धनाजी मोहिते यांनी अभिनंदन केले.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, काय आहे?
व्यवस्थित इकडे
झालं का?
धन्यवाद सर. मी माने सरांना विनंती करत आहे.
वृत्ती पात्र विद्यार्थी या विद्यार्थ्यांचा असणारा सत्कार, या सत्कारास उपस्थित असणारे मारुती आबा मोहिते या गावचे सरपंच.
गुणवत्तायुक्त विद्यार्थ्यांचा आपण सत्कार या ठिकाणी करतोय आणि या कार्यक्रमासाठी वेळ देणारे आपल्या गावचे लोकप्रिय सरपंच माननीय सुशांत दादा मोहिते यांचा सत्कार या ठिकाणी आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक माने सर यांच्या जवळ सुपूर्द केलेला आहे. सत्कार मान्यवरांचा विभाग प्रमुख त्याचे पालक असतील या ठिकाणी एन के माळी सरांनी यायचं आहे.
एक मिनिट.
तिघं पण आमच्या या विद्यार्थ्यांची संपादन केलेलं आहे. श्रेयस धुत्रे व त्यांचे पालक या सर्वांचे पालक या ठिकाणी सत्कार करण्यासाठी येत आहेत. तन्वी मोहिते व त्यांचे पालक, संस्कृती मोहिते, सृष्टी कुंभार व त्यांचे पालक, मधुरा देसाई व त्यांचे पालक. आई आणि बाबा या दोघांचं प्रेम थेट श्रीवर्धन भगवान मोहिते, श्रीवर्धन आणि मनीषाताई पाटील व सर्व मान्यवरांचे. पाचवी स्कॉलरशिप विभाग सत्कार होतो.
आपण शांत बसायचं. ते यश प्राप्त केलेले विद्यार्थी जे आहेत त्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते झालेलाच आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या NMMS परीक्षा ज्या आहे त्या परीक्षेमध्ये दोन विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी ते पात्र झालेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आपली सारथी शिष्यवृत्ती परीक्षा जी होती त्यामध्ये 13 विद्यार्थी आपल्या एवढी त्यांना स्कॉलरशिप मिळणार आहे. आणि बी ग्रेडला 5 मार्क आणि सी ग्रेडला 3 मार्क त्याचा फायदा होतो आणि असे जवळजवळ 67 विद्यार्थी पात्र झालेले आहेत. आणि आपल्या विद्यालयाच्या अभिमानाची गोष्ट की जे अनेक वर्षापासून असणारा रेकॉर्ड जे होतं आपल्या संस्थेत प्रथम क्रमांक येण्याचं, तर यावर्षी आपल्या विद्यालयाच्या वतीनं इयत्ता 10वीमधील विद्यार्थिनी संचिता साळुंके हिना संस्थेमध्ये विविध प्रकारच्या आपल्या जवळजवळ 23 शाखे आणि म्हणून हे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना
आपल्या पालकांच्या मार्गदर्शनाखाली व स्वतःचा अभ्यास, सेल्फ स्टडी यातून खुशीनं अनेक ठिकाणी यश मिळवलेलं आहे. विद्यार्थी घडवण्यासाठी हा ब्रह्मदास विद्यालयात प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये एक स्वप्न असावं, आपण सुद्धा इथे कुठंतरी असावं. त्या पद्धतीनं तुमचेही सत्कार असेच होतील. फक्त तुम्ही येणाऱ्या स्पर्धांना जी जी संधी तुमच्या समोर येईल त्या संधीचं सोनं तुम्ही करा, सत्कार निश्चित होईल. गाव, कुटुंब असेल किंवा शाळा असेल, तुमच्या नावाचा जय जयकार करील बाळा. याच पद्धतीनं या ठिकाणी इयत्ता 8वीचे विभाग प्रमुख माननीय NK Mali sir
आधार विचार केला तर इतर आपल्या परिसरातल्या शाळांच्या मानानं गुणवत्ता जर पाहिली तर अतिशय उत्तम प्रकारची गुणवत्ता आपणाला लाभलेली आहे. ग्रामीणचं आता मेरिट लागायला लागलं. यापूर्वीचं मेरिट किती असायचं? साधारणतः त्याच्या मागील वर्षी 118चं मेरिट होतं ग्रामीणचं, पण मागीलच वर्षी दुर्दैवाने 136 वर मेरिट गेलं. करतोय, अजूनही आम्हाला संधी आहे. आपण आपल्या सर्वांच्याकडून आम्ही प्रेरणा घेऊन पुढील वर्षी सुद्धा आपणाला सत्काराला यापेक्षा मोठ्या प्रमाणात आपण सत्कार कराल अशी एक आशा व्यक्त करतो.
आपल्या विद्यालयामध्ये प्रवेश मिळवून दिलेला आहे. आपले या स्कॉलरशिप पात्रामध्ये आले होते. जागेवर.
आता यावर.
त्याबद्दल सर्व शिक्षकांचे सर्व प्राप्त करण्यासाठी खूपच मदत केली.
आमच्यासाठी नाहीये, तर थोड्या अडचणी काही असतील किंवा अभ्यास. मराठी आपली मातृभाषा असून तुला काय अवघड वाटतात? मराठी. अजून तुला काय अडचणी आहेत?
मराठी व्याकरण मला सगळ्यात अवघड विषय गेला मराठी. मराठी म्हणजे मी इंग्रजी मीडियमला आधी होतो, मग मला मराठी व्याकरण लय अवघड गेला. मग त्यात मी लय अभ्यास केला आणि मला मराठी गणितमध्ये जरा कमी पडली, इंग्रजी बुद्धिमत्तामध्ये जास्त पडली.
त्यांना मार्गदर्शन करणारे तुमचे गुरुवर्य यांचा सत्कार समारंभ. या समारंभासाठी शिक्षक कसा असतो याचं उत्तम उदाहरण ज्याने आता दिलं, गावचे प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच डॉक्टर साहेब, ज्यांनी आपली धुरा दुसऱ्याच्या खांद्यावर दिली, ते माझे शाळा समितीचे अध्यक्ष अंकुश बाबा आणि ज्यांच्या जबाबदारीवर, ज्यांच्या मार्गदर्शनावर इथून पुढचा कार्यभार त्यांनी बसते. पण जी मागं राहिली, जी धडपडत धडपडत पात्रतेपर्यंत आली नाही, त्याही मुलांचं कौतुक होणं अपेक्षित आहे. तुम्ही म्हणालो मागं राहिला, नकळत फेल झाला, तुम्हाला 60 60 120 मार्क नाही पडली, अपयशी साकायचं असतं. अपयशी यशाची पहिली पायरी आहे. तुमच्या मनामध्ये ही खुंगा राहू दे, आज मी थांबलो, उद्याच्या स्पर्धेमधला मी प्रथम असेल.
शिकणारे जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि आम्ही शिक्षक या दुहेरी संगमातून जे काय साध्य झाले, या साध्याबद्दल जे विद्यार्थी सहभागी झाले, ज्यांनी यश मिळवलं, त्यांचं कौतुक करणं आमच्या थोराच्या दृष्टीने आणि तुमच्या लहानांच्या दृष्टीने गरजेचं होतं. थोराची शाबासकी ही लहानांच्या पाठीवर असते तर लहान जी मुलं आहेत ते एका आदर्श दिशेनं वाटचाल करू शकतात आणि ते गावानं, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, शाळेतील शिक्षक यांनी करायचं असतं. आणि म्हणून आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय माने सर, स्कॉलरशिप विभाग प्रमुख पाचवीच्या जाधव मॅडम, आठवीचे जे सी माने सर होते, आता रणदिवे सर आणि महापौर सर आहे, या सर्वांनी ठरवलं, कारण जे यशस्वी विद्यार्थी त्यांच्या पाठीवर मारली जाणारी कौतुकाची थाप आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.